नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी मीनाक्षी रवींद्र जगताप, महाराणी ताराबाई प्राथमिक शाळा क्रमांक एकशे पंच्याहत्तरमधून आपलं स्वागत करते. आज आपल्याला द्वितीय सत्राला सुरुवात करायची आहे. तर प्रकरण तेरा नदीचा प्रवास या पाठापासून द्वितीय सत्राला सुरुवात होत आहे. तर पहा, सुरुवातीला तुम्हाला एक चित्र दिलेलं आहे. या चित्राचं तुम्ही निरीक्षण करा आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांगा. चला तर या चित्रामध्ये काय काय आहे ते आपण पाहून घेऊया. पहा, काही पर्वत दिसत आहेत. पर्वतामधून नदी वाहताना दिसत आहे. नदीमध्ये पुष्कळसे मासे आहेत. नदीच्या आजूबाजूला जंगले आणि गाव दिसत आहे. त्या गावामध्ये आणि जंगलांमध्ये काही प्राणीसुद्धा आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर नदी शहरातून पण वाहत आहे. शहरामध्ये पुष्कळशा बिल्डिंगा, मोठमोठ्या इमारती आजूबाजूला आहेत. कारखानेसुद्धा दिसत आहेत. नदीमध्ये नाव आहे आणि पुढे गेल्यानंतर नदीचा थोडा रंगसुद्धा वेगळा झालेला आपण पाहू शकतो. तर चला या पाठामध्ये पुढे काय दिलेलं आहे ते पाहूया. वाचन करून घेऊया. नदीच्या चित्राला काळजीपूर्वक पहा. खाली दिलेले शब्द वाचा. नाव, वाहणारे पाणी, ढग, मासे, पाण्यातील वनस्पती, नदी, मोठे जहाज, तेल, नदी किनारा, दुर्गंध, फॅक्टरी, कपडे धुणे, प्राणी, इतर काम, बदल, शहर. चित्र आणि शब्दांचा उपयोग करून गोष्ट बनवा. तुमच्या गोष्टीला शीर्षक पण द्या. तर पहा विद्यार्थ्यांनो, या चित्राला आपण काळजीपूर्वक तर पाहिलेलंच आहे आणि त्याखाली आपल्याला काही शब्दसुद्धा दिलेले आहेत. या शब्दांचा वापर करून आपल्याला एक गोष्ट तयार करायची आहे आणि गोष्ट तयार झाल्यानंतर त्याला एक विशेष नाव किंवा शीर्षकसुद्धा आपण त्याला देऊ शकतो. तर चला मग आपण कशा रीतीची गोष्ट बनवू शकतो ते पाहूया. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला दिलेल्या शब्दांवरून आपण अशा रीतीने गोष्ट तयार करू शकतो. एक नदी होती. ती पर्वतातून निघून वेगवेगळ्या ठिकाणाहून वाहत चालली होती. या नदीचे पाणी खूप स्वच्छ आणि शुद्ध होते. नदीच्या पाण्यामधून रंगबिरंगी मासे आणि वनस्पती दिसत होते. नदीच्या आजूबाजूला जंगले आणि लहान मोठे गाव होते. या नदीमुळे पुष्कळशा गावांना पिण्याचे शुद्ध पाणी मिळत होते. काही काळांतरानंतर नदीच्या किनाऱ्यावर इमारती बनू लागल्या, शहरांचे निर्माण झाले आणि कारखाने आणि फॅक्टरीसुद्धा बनल्या. या कारखान्यांनी फॅक्टरीमधून केमिकलयुक्त पाणी नदीमध्ये सोडण्यात येऊ लागले. त्यामुळे नदीमधील मासे मरण पावले. या नदीमध्ये मोठे मोठे जहाजद्वारा मालाची ने आण करण्यात येऊ लागली. आता नदीचे पाणी घाणेरडे आणि दूषित झाले होते. परंतु नदीची वेदना कोणाला समजेल? तर अशी गोष्ट तयार झाल्यानंतर आपण तिला एक छानसे शीर्षक देऊया, नदीची वेदना. तर अशा रीतीने गोष्ट बनवून तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहा.
पुढे पाहूया. पुन्हा चित्र पहा आणि दिलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. पहिला आहे, नदी जिथून सुरू होते तिथे पाण्याचा रंग कसा आहे? तर आपल्याला पुन्हा चित्राचे अवलोकन करायचे आहे आणि त्यावरून येथे तुम्हाला प्रश्न दिलेले आहेत, त्याचे उत्तर द्यायचे आहेत. तर पहिला दिलेला आहे की नदी जिथून सुरू होते तेथे पाण्याचा रंग कसा आहे. आपण पाहिलं की पर्वतातून जेव्हा नदी निघाली तेव्हा तिथे पाणी शुद्ध होते आणि पाणीचा रंग निळा दिसत होता. तर तुम्ही लिहायचं, नदी जिथून सुरू होते तिथे पाण्याचा रंग निळा आहे. पुढे वाचूया. नदीमध्ये कुठे खूपच मासे आहेत तर कुठे कमी आणि कित्येक ठिकाणी मेलेले मासे पण आहेत. त्यासाठी काय कारण असू शकते, चर्चा करा. विद्यार्थ्यांना आपण चित्र पाहिलं, चित्राचे अवलोकन केलं, त्याप्रमाणे आपल्याला दिसलं की नदी पर्वतातून जेव्हा निघत होती तेव्हा तिचे पाणी खूप स्वच्छ आणि शुद्ध होते. त्यामुळे नदीमधील मासे आणि काही वनस्पतीसुद्धा आपण पाहू शकत होतो आणि आजूबाजूला गाव आणि जंगलेसुद्धा हिरवेगार दिसत होते, कारण की तेथे शुद्ध आणि स्वच्छ वातावरण निर्माण झालेले होते. परंतु जसे नदीने शहरांमध्ये प्रवेश केला तर शहरांमध्ये मोठमोठ्या इमारती, काही कारखाने, फॅक्टरी आपण पाहिल्या आणि त्या फॅक्टरींचे आणि कारखान्यांचे जे दूषित केमिकलयुक्त पाणी जे होते ते नदीमध्ये मिसळण्यात येत होते. पाईपलाईनद्वारा नदीमध्ये ते पाणी सोडण्यात येत होते. तसेच शहरांचे जे गटारीचे पाणी असतात ते सुद्धा या नदीमध्ये पाईपलाईनद्वारा सोडण्यात येत होते. त्यामुळे नदीचे पाणी हे अशुद्ध झाले आणि केमिकलयुक्त पाण्यामुळे पाण्याचा नदीच्या पाण्याचा रंगसुद्धा बदललेला आपण पाहिला. त्यामुळे अशा केमिकलयुक्त पाण्यामध्ये मासे जिवंत राहू शकले नाही. म्हणून आपण उत्तर सांगू शकतो की शुद्ध पाण्यामध्ये मासे जिवंत होते, परंतु शहरामध्ये केमिकलयुक्त पाणी मिक्स झाल्याने मासे मरण पावले. पुढचा प्रश्न दिलेला आहे, नदी गावात पोहोचेल त्या अगोदर त्यात आपण काय पाहू शकतो? तर आपण याचे उत्तर असे लिहू शकतो की नदी गावामध्ये पोहोचेल त्या अगोदर आपण नदीमध्ये पुष्कळसे जलीय सजीव अथवा जलीय वनस्पती पाहू शकतो. तसेच आकाशातील ढगांचे प्रतिबिंबसुद्धा नदीच्या स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला दिसते. विद्यार्थ्यांनो, नदीचा प्रवास या पाठामधून आपल्याला विविध नद्यांचा परिचयसुद्धा मिळवून घ्यायचा आहे. तर चला आपण गुजरातच्या नद्यांचा परिचय मिळवून घेऊया. गुजरातमध्ये मही, विश्वामित्री, साबरमती, तापी, नर्मदा वगैरे नद्या आलेल्या आहेत. पुष्कळ नद्यांचा उगम हा पर्वतातून होत असतो.
गुजरातची सर्वात मोठी नदी नर्मदा आहे आणि तिचा उगमसुद्धा मध्य प्रदेशमध्ये आलेल्या अमरकंटक नावाच्या पर्वतामधून झालेला आहे. नर्मदा नदीवर सरदार सरोवर डॅम बांधण्यात आलेला आहे, ज्याचे पाणी गुजरातचे आजूबाजूचे राज्य मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र या सर्वांना त्याचा लाभ होतो. चला विद्यार्थ्यांनो, आजचा तास येथे आपण पूर्ण करूया. नमस्कार.